नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कालच जमा झालेला आहे. तर आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा जो हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार? मित्रांनो, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसानचे 2000 रुपये कालपासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकरी बांधवांनी याचा लाभही घेतलेला आहे, तर काही शेतकरी बांधवांना अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले नाही. मित्रांनो, हे पैसे ज्यावेळेस आपल्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होतात त्यावेळेस आपली बँक कोणती, तुम्ही कोणती बँक निवडलेली आहे, म्हणजे काही बँकांची सर्व्हिस जी आहे ती फास्ट असते, तर काही बँकांची सर्व्हिस ही स्लो असते. ज्या बँकांची सर्व्हिस फास्ट असते त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत, तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्यापर्यंत पैसे जमा होतील. मित्रांनो, तुमची जर आधार हे बँकेला लिंक असेल, तुमची eKYC complete असेल आणि तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा येस असेल तर आणि तरच तुम्हाला पीएम किसानच्या या योजनेचा लाभ हा भेटणार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता नक्की केव्हा भेटणार याही सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तर आता लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरीचा हप्ता 2000 रुपयांऐवजी 3000 रुपये येण्याची दाट शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर शासनाने जसं की विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलं होतं त्याप्रमाणे जर निधीमध्ये वाढ केली तर आपल्याला 2000ऐवजी 3000 रुपयांचा लाभ हा भेटू शकतो. म्हणजेच आपल्याला वार्षिक ज्या ठिकाणी 12,000 रुपये भेटतात त्या ठिकाणी आपल्याला 15,000 रुपयांचा लाभ हा भेटू शकतो. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुद्धा 3000 रुपयांचा लाभ आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.